पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर राज्य महामार्गावर एका मद्यधुंद कंटेनर चालकानं रस्त्यावरील वाहतुकीचे नियम तोडून रस्त्यावरील 15 ते 20 वाहनांना उडवलंय. विशेष म्हणजे संबंधित कंटेनरचा पाठलाग करणाऱ्या पोलिसांच्या गाडीलाही या कंटेनरनं धडक दिली आहे. चित्रपटात शोभावा असा भयानक थरार या राज्य महामार्गावर घडलाय. स्थानिक तरुण आणि पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर संबंधित कंटेनर अडवण्यात यश आलंय. त्यानंतर संतप्त जमावानं या कंटेनर चालकाला ताब्यात घेत चांगला चोप दिलाय आणि पोलिसांच्या हवाली केलंय. या अपघातात काही नागरिक जखमी झाल्याची देखील माहिती आहे. चाकण शिक्रापूर रस्त्यावर गुरुवारी दुपारी 1च्या सुमारास ही घटना घडली आहे. कंटेनर चालक हा चाकणहून शिक्रापूरच्या दिशेनं अवजड कंटेनर घेऊन जात होता. मात्र त्या कंटेनरचा वेग खूप होता. रस्त्यावर धावणाऱ्या या कंटेनरनं समोर येणाऱ्या प्रत्येक वाहनाला धडक देऊन तो भरधाव वेगानं पुढे निघून जात होता. चाकणपासून काही अंतरावर सुमारे 15 ते 20 वाहनांना या कंटेनरनं धडक दिली. चौफुला परिसरात रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या छोट्या हत्ती वाहनालाही पाठीमागून धडक दिली, तर अन्य एका स्विफ्ट कारला धडक दिली आहे. बहुतांश अपघात सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय आणि मोठ्या वाहनांचे नुकसानही झाले.
चाकणमध्ये माणिक चौकाच्या जवळ एका कंटेनरने स्कूटी गाडीला धडक दिली होती. त्याच्यावरती 3 महिला होत्या. त्यापैकी जी 11 वर्षाची मुलगी आहे तिच्या पायावरनं चाक गेला अशी शंका आहे. ती पायाला मेजर इंजुरी आहे. ही माहिती मिळाल्यानंतर चाकण पोलीस स्टेशनकडील जे अधिकारी आणि स्टाफ आहे त्यांनी त्या गाडीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला आणि चाकण शिक्रापूर रोडवरती जो साधारणतः 25-30 किलोमीटरचं अंतर आहे 5 ते 6 ठिकाणी या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान या वाहन चालकाने अतिशय वेगात गाडी चालवून साधारणतः 6 ते 7 वाहनांना धडक दिली. त्यामध्ये चाकण पोलीस स्टेशनच्या गाडीला देखील धडक दिली. त्यामध्ये आमचे वॉर्डन आहे ते किरकोळ जखमी झाले. बाकी अधिकारी अंमलदारांना कुठल्याही प्रकारची इजा नाही आहे. या संपूर्ण घटनेमध्ये साधारणतः 6 ते 7 वाहनांना धडक दिली आहे आणि 5 ते 6 लोक किरकोळ जखमी आहे. जी मुलगी आहे तिला मेजर इंजुरी आहे, परंतु तिच्या जे आहे ती जीवास कुठल्याही प्रकारचा धोका निश्चित नाही आहे. हे जे वाहन आहे कंटेनर, तो पुणे ग्रामीण पोलीस शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या मदतीने त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. ड्रायव्हरला नागरिकांनी काही मारहाण केली, त्याने काही सेवन केलं आहे का याच्यासाठी आणि त्याला जी मारहाण झाली त्या उपचारकामी आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना भरती केलेलं आहे.
कंटेनरचा शेल पिंपळगाव हद्दीपासून रस्त्यावरील सुमारे 30 ते 40 दुचाकीस्वार तरुणांकडनं पाठलाग सुरू होता. मात्र कंटेनरचा चालक हा सुसाट वेगानं कंटेनर पळवत असल्यानं तो अडवण्यात अडथळा येत होता. कंटेनर समोर जाणं धोक्याचं होतं. दरम्यान एका पोलिसांच्या गाडीलाही या कंटेनरने धडक दिली. अखेर तासाभराच्या प्रयत्नानंतर जातेगाव हद्दीत संबंधित कंटेनर पकडण्यात आला. पोलीस पुढील तपास करतायत.